मित्रांनो, मास्कमॅनला फसवण्यासाठी सौमित्राने एक आयडिया केली आहे. त्याने एक रिअल आणि दुसऱ्या फेक असे प्रॉपर्टी पेपर बनवले आणि दोन वेगळ्या फाईलमध्ये ठेवले, एक निळी आणि एक लाल. लालमध्ये असतात फेक प्रॉपर्टी पेपर, निळ्यामध्ये असतात ओरिजिनल प्रॉपर्टीचे पेपर. अशा दोन्ही फाईल तो जानकीकडे देतो आणि या सगळ्यांचं बोलणं ऐकत असते ती आजी. कारण आजीला ऐश्वर्याने फोन करून सांगितलं असतं की ते प्रॉपर्टी पेपर माझ्याकडे आणून दे म्हणून. मग होतं काय, घरात कोणी नाही याचा संधीचा फायदा घेत आजी जाते जानकीच्या रूममध्ये आणि तिथे ती काय करते, एका फाईलमध्ये पेपर दुसऱ्या फाईलमध्ये टाकते, म्हणजे अशी अदलाबदली करते. आणि फाईल कपड्यात ठेवताना तिकडनं ऋषिकेशचा आवाज होतो जानकी म्हणून आणि ती घाबरत आहे. म्हणजे उद्याच्या भागामध्ये आजी आता ह्यांना वेड्यात काढते का हे सगळे मिळून ऐश्वर्या आणि आजीला वेड्यात काढतात, ते बघायला मजा येईल आपल्याला. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि पुढच्या भागात काय होईल आपण ते बघूयाच. त्या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.